श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा, पूजापाठ, उपासनेचा महिना मानला जातो. श्रावण महिना जो आहे तर तो महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसालाच विशेष असे महत्त्व आहे, परंतु श्रावणी सोमवारांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरती जागृत स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जी शिवांची पूजा करतो, उपासना करतो, तर त्याचे फळ आपल्याला इतर वेळेला केलेल्या उपासनेपेक्षा कित्येक पटीने जास्त मिळत असते. तर श्रावणातील दुसरा सोमवार जो आता आलेला आहे तर या दिवशी आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या कमी होतील, आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. तसेच ज्यांना नोकरीच्या समस्या आहेत तर त्या समस्यासुद्धा कमी होतील. त्यासोबतच आजारी व्यक्ती जे आहेत तर त्यांचं आजारपणसुद्धा कमी होईल. तर मी काही वस्तू या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत ज्या तुम्ही शिवमंदिरातून घरी आणू शकता. त्या कशा प्रकारे घरी आणायच्या, घरी आणल्यावर त्या वस्तूंचं काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काय करायचं आहे तर जो सोमवार आहे तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठा. तुमच्या देवघरातील देवांची पूजा वगैरे आपल्याला स्नान झाल्यानंतर करायची आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताचा अभिषेक आपल्याला आवर्जून शिवलिंगावरती करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करणे शक्य नसेल तर तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आहे. फक्त 11 चमचे दुधाने जरी तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा महादेव जे आहेत तर ते प्रसन्न होतील. यानंतर तुम्हाला सकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, आणि जर तुम्हाला अतिशय शुभ वेळ हवी असेल तर प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास हा असतो प्रदोषकाळ. शिवांची जेव्हा आपण पूजा करतो किंवा कोणताही उपाय करतो तर तो जर आपण प्रदोषकाळी केला तर तो जास्त परिणामकारक असतो. त्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा किंवा तुम्हाला प्रदोषकाळी काय करायचं आहे तर तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे शिवमंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, काही वस्तू या घरी आणायच्याच आहेत, परंतु आपल्याला अगोदर शिवांची पूजासुद्धा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे, चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले, बेलपत्र, तर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे, मनोभावे नमस्कारसुद्धा करायचा आहे. आता आपण कोणकोणत्या वस्तू या शिवमंदिरातून घरी आणू शकतो तर बघा, आपली गरिबी दूर व्हावी, ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, यासाठी काय करायचं आहे, तर इतर व्यक्तींनी त्या शिवलिंगावरती बऱ्याच वस्तू अर्पण केलेल्या असतात आणि जेव्हा आपण या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या सिद्ध झालेल्या असतात आणि आपल्याला शिवांचा आशीर्वाद सुद्धा या वस्तूंमार्फत मिळत असतो. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाच्या अगोदर पूजा करायची, शिवलिंगाचं दर्शन करायचं आणि यानंतर काय करायचं आहे, इतर व्यक्तींनी अर्पण केलेल्या किंवा तुम्ही अर्पण केलेल्या 5 अक्षता म्हणजे 5 तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला उचलायचे आहेत आणि आपल्याला ते गुपचूप घरी घेऊन यायचं आहे. कोणालाही आपल्याला सांगायचं नाही की मी अमुक अशी गोष्ट करणार आहे. गुपचूप आपल्याला हे घरी आणायचे आहेत आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे तांदूळ तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता, एखाद्या डबीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही हे तांदूळ तुम्ही जो भात शिजवता तर त्यामध्ये टाकू शकता आणि घरातील सर्व सदस्यांनी हा भात जो आहे तर तो खायचा आहे, ज्यामुळे आपल्याला शिवांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होणार आहेत. तर हा एक धनसंपत्ती वाढवण्याचा प्रभावी उपाय आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर तांदूळ आणणे शक्य झाले नाही तर तुम्हाला एक तरी बेलपत्र हे शिवलिंगावरून घरी घेऊन यायचं आहे आणि ते स्वच्छ धुवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला हे बेलपत्र खायला द्यायचं आहे. यामुळे काय होतं तर जे काही आजार आहेत, रोग आहेत तर ते नष्ट होतात. परंतु त्या व्यक्तीला बेलपत्र खायला देण्यापूर्वी त्या व्यक्तीला कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे का किंवा एखाद्या गोष्टीचा त्रास होतो का तर याची काळजी घेऊन आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर तुमची व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले आहेत किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थिरता यावी असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर शिवमंदिरामधून तुम्हाला एक धोत्र्याचं पान किंवा धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ हे घरी घेऊन यायचं आहे. धोत्रा जो आहे तर तो शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल धोत्र्याचं तुम्हाला जे काही मिळेल तर ते तुम्ही नक्की आवर्जून घरी आणा. आणि घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. एका प्लेटमध्ये ते तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचं देवघरामध्ये शिवलिंग आहे तर त्यासमोर ठेवायचं आहे, त्याला चंदन लावायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि यानंतर थोडा वेळ तिथेच राहू द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका लाल कपड्यामध्ये ते बांधायचं आहे. धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल, पान असेल आणि तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा एखादा शेतकरी जर असेल आणि आपल्या शेतीची उत्तरोत्तर प्रगती व्हावी असं जर वाटत असेल तर काय करायचं आहे तर शेतामध्ये हे जे धोत्र्याचं काय तुम्हाला भेटलेलं असेल पान, फूल, फळ तर ते आपल्याला एका खड्ड्यामध्ये पुरायचं आहे. किंवा जर तुमचं दुकान असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या दुकानाचा जो कॅश बॉक्स आहे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हे लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे धोत्र्याच्या पानाचा, फुलाचा किंवा फळाचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला नक्की मिळालं तर धोत्र्याचं फळ नक्की शिवमंदिरातून घरी आणा, कारण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, दुसरी कोणती वस्तू असणार आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी काचेची बॉटल घ्या किंवा तुम्ही प्लास्टिकची बॉटल घ्या आणि त्यामध्ये आपल्याला भरायचे आहे ते म्हणजे काळे मिरे. आणि हे सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे शिवमंदिरामध्ये. तेथे गेल्यावर ते जल शिव पिंडीवरती अर्पण करायचं आहे, शिवांची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही ज्या बाटलीमध्ये काळे मिरी नेलेले आहेत तर ते शिवलिंगाला त्या बाटलीचा स्पर्श करायचा आहे. शिवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या जी आहे, अडचण आहे तर ती सांगायची आहे आणि आपल्याला ती बाटली परत घरी घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाल किंवा ज्या समस्येसाठी तुम्ही शिवांना बोलला आहात तर त्या समस्येचं निवारण करण्यासाठी तुम्ही जाल, म्हणजे तुमचे जर अडकलेले पैसे आहेत आणि ते परत मिळवण्यासाठी तुम्ही बाहेर पडत आहात किंवा नोकरीसाठी प्रयत्न करताय तेव्हा तुम्ही बाहेर पडत आहात तर त्यावेळेला यातील 2 मिरे तुम्हाला तुमच्यासोबत खिशामध्ये, पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये घेऊन जायचं आहे. तर असा हा सुद्धा तुम्ही उपाय जो आहे तर तो नक्की करू शकता. यानंतर काय करायचं आहे तर रुद्राक्षाची माळ जी आहे तर ती शिवलिंगाचा स्पर्श करून गळ्यामध्ये धारण करायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात, शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच तुम्ही या दिवशी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू शकता, महादेवांचा जो कुटुंबाचा फोटो आहे त्याची स्थापना करू शकता किंवा तुम्ही 2 मोरपीस जे आहेत तर ते सुद्धा घरामध्ये आणून ठेवू शकता. यामुळे आपले नशीब चमकते, कालसर्प दोष जे आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो आपल्या घरामध्ये मोरपीस असल्यामुळे. कारण आपल्या घरामध्ये मोरपीस असणं हे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अतिशय खूप प्रभावशाली मानलं जातं. त्यामुळे तुम्ही 2 मोरपीस घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तसेच तुम्ही पितळी त्रिशूल जो आहे तर तो सुद्धा खरेदी करून आणू शकता.